अरे मंगळसूत्र चोराचा...
तर मंडळी, मुंबईत राज्याच्या विधानसभेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे. हे अधिवेशन सध्या दुसऱ्या आठवड्यात आहे. याच पार्श्वभूमीवर आज राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड विधानभवनात पोहोचले. त्याचवेळी प्रवेशद्वारावर भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर प्रसारमाध्यमांशी संवाद साधत होते आणि आपल्या नेहमीच्या आक्रमक शैलीत जोरजोरात ओरडत बाईट देत होते. हे पाहताच जितेंद्र आव्हाड थोडं पुढे आले आणि मंगळसूत्र चोराचा निषेध असो अशा जोरदार घोषणा देत त्यांनी पडळकरांना तोंडावरून डिवचलं.
अरे मंगळसूत्र चोराचा...
गोपीचंद पडळकर यांच्यावर पूर्वी मंगळसूत्र चोरीचा आरोप झाल्याचं सांगितलं जातं. आपल्या जिल्हा परिषद मतदारसंघात पडळकरांनी गट बांधण्यास सुरुवात केली होती. या दरम्यान त्यांच्याशी विरोधात असणाऱ्या गटाचे अनेकदा वादविवाद होत असत. अशातच एका वादातून पडळकर यांच्यावर मंगळसूत्र चोरीची तक्रार दाखल करण्यात आली होती. त्यामुळे आमदार अमोल मिटकरी यांनी अनेकदा पडळकरांचा उल्लेख मंगळसूत्र चोर असा केलाय. पडळकर हे अनेकदा पवार घराण्यावर, विशेषतः शरद पवार यांच्यावर खालच्या पातळीवर टीका करत असतात. नुकतंच त्यांनी सर्वांची जात काढत पवार कुटुंबावर फॅमिली कॉकटेल अशी टीका केली होती. त्याच पार्श्वभूमीवर आज जितेंद्र आव्हाड यांनी मंगळसूत्र चोराचा अशा घोषणा देत त्यांना चिमटा काढण्याचा प्रयत्न केला. आता यावर गोपीचंद पडळकर काय प्रतिक्रिया देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.